T20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर चाहत्यांकडून संघाचं जल्लोषात स्वागत. विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचं आज मुंबईत भव्य विजयी शोभायात्रेद्वारे होणार स्वागत. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान होणार शोभायात्रेचं आयोजन. क्रिकेट संघाच्या शोभायात्रेमुळे आज मरीन ड्राईव्ह परिसरातल्या मार्गांवर वाहतुकीत बदल, पर्यायी मार्गांचा वापर करण्याची पोलिसांची सूचना. नव्या लोकसभेच्या निर्मितीनंतर केंद्र सरकारकडून 8 कॅबिनेट समित्यांची स्थापना. संरक्षणविषयक समितीत पंतप्रधानांसह गृहमंत्री, संरक्षणमंत्री, परराष्ट्रमंत्री आणि अर्थमंत्र्यांचा समावेश. सत्तेत आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही विरोधकांची मानसिकता अयोग्य. अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली भावना. महायुती सरकारनं पारदर्शी नोकरभरतीद्वारे 1 लाख लोकांना दिली सरकारी नोकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशांची मागणी किंवा अडवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. एका कुटुंबातल्या 2 पात्र महिलांनाच मिळणार लाभ. आणि मुंबईत उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मुंबई सेंट्रल पब्लिक पार्कसाठी महालक्ष्मी रेसकोर्सची 91 एकर जागा देण्याचा राज्य सरकार आणि महापालिकेदरम्यान करार. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. T20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं आज मायदेशी आगमन झालं. एअर इंडियाच्या विशेष चार्टर्ड विमानानं हा संघ आज सकाळी दिल्ली विमानतळावर उतरल्यावर विमानतळाबाहेर त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या चाहत्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. बार्बाडोस इथं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला अतिशय चुरशीच्या लढतीत पराभूत करून भारतीय संघानं 17 वर्षांनी विश्वचषक जिंकण्याची कामगिरी केली. त्यामुळे देशभरातल्या क्रीडारसिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा संघ मायदेशी परतण्याची प्रतीक्षा क्रिकेट रसिक करत होते. मात्र बार्बाडोस इथं झालेल्या वादळामुळे भारतीय संघाला तिथेच थांबावं लागल्यामुळे क्रिकेट रसिकांची प्रतीक्षा वाढली होती. या पार्श्वभूमीवर आज दिल्लीत भारतीय संघ दाखल झाल्यानंतर चाहत्यांनी जोरदार घोषणा देऊन भारतीय संघाचं स्वागत केलं.
दिल्लीमध्ये भारतीय संघ ITC Maurya हॉटेलमध्ये पोहोचला असून या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्वचषकाच्या प्रतिकृतीचा एक केक तयार करण्यात आला असून संघातल्या खेळाडूंच्या हस्ते हा केक कापून विजयाचा आनंद साजरा करण्यात येणार आहे. यानंतर भारतीय संघ मुंबईत दाखल होणार असून मुंबईत या संघाची भव्य विजयी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्हकडून वानखेडे स्टेडियमपर्यंत भारतीय संघाची शोभायात्रा काढून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. वानखेडे स्टेडियमवर भारतीय संघाला 125 कोटी रुपयांचा धनादेश सोपवण्यात येणार आहे. T20 cricket विश्वचषक जिंकून देशात नुकत्याच परतलेल्या भारतीय संघाची शोभायात्रा मुंबईत मरीन लाईन्स इथं आज काढण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी गर्दीची परिस्थिती असेल. या अनुषंगानं या परिसरातल्या वाहतुकीत मुंबई पोलिसांकडून काही प्रतिबंध घालण्यात आले आहेत. ॲम्ब्युलन्स, पोलीस वाहनं, अग्निशमन दलाची वाहनं तसंच महत्त्वाच्या व्यक्तींची वाहनं आणि सेवा पुरवणारी वाहनं वगळता इतर सर्वांसाठी वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी सार्वजनिक वाहतुकीचा उपयोग करावा. स्वतःची वाहनं या ठिकाणी आणण्यावर निर्बंध लावण्यात आले आहेत. तसंच कोस्टल रोडवरील उत्तर आणि दक्षिण वाहिनी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली आहे. इथली वाहतूक प्रिन्सेस स्ट्रीट मार्गावर वळवण्यात आली आहे. तसंच या ठिकाणी सर्व प्रकारच्या वाहनांच्या पार्किंगला मनाई करण्यात आली आहे. संसदेत खासदारांच्या शपथविधीविषयीच्या नियमात बदल करण्यात आले आहेत. लोकसभा अध्यक्षांनी हे बदल केले असून त्यानुसार शपथविधी दरम्यान घोषणाबाजी करण्याला प्रतिबंध घालण्यात आले आहेत. सत्तेत आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही काँग्रेस आणि विरोधकांची मानसिकता योग्य नाही, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. संसदेचं विशेष अधिवेशन काल संस्थगित झालं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकशाहीत प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. सभागृहातही नियमाप्रमाणे प्रत्येकाला तशी संधी मिळते. मात्र गदारोळ करून सभागृहच चालू द्यायचं नाही ही नवीन प्रथा विरोधकांना सुरू करायची आहे. कोणत्याही स्थितीत असं होऊ दिलं जाणार नाही, असं ते म्हणाले. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला पंतप्रधान उत्तर देत असताना दोन्ही सभागृहात संपूर्ण भाषणभर विरोधकांनी घोषणाबाजी करत गदारोळ केला, सभात्यागही केला. हे वर्तन अयोग्य होतं. उपसभापतींनीही त्याचा तीव्र शब्दात निषेध केला. अशा परिस्थितीतही पंतप्रधानांनी अत्यंत धैर्य आणि संयमानं सर्वसमावेशक उत्तर दिलं, याबद्दल त्यांचं अभिनंदन, असं रिजिजू म्हणाले.
नीट परीक्षेतील गोंधळाबाबत पंतप्रधानांनी स्पष्ट भूमिका घेतल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी संबोधनात सांगितलं की विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणाऱ्यांविरोधात कठोर पावलं उचलली जातील. यासाठी आधीच कारवाई सुरू झाली असून कायदाही पारित करण्यात आला आहे, असं रिजिजू म्हणाले. नव्या लोकसभेच्या निर्मितीनंतर केंद्र सरकारनं 8 कॅबिनेट समित्यांची स्थापना केली आहे. संरक्षण विषयक समितीत पंतप्रधानांसह गृहमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री आणि अर्थमंत्र्यांचा समावेश आहे. आर्थिक विषयाशी संबंधित कॅबिनेट समितीत पंतप्रधानांसह 10 मंत्र्यांचा समावेश आहे. नियुक्त्यांसंबंधीच्या समितीत पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा समावेश आहे. संसदीय विषयांशी संबंधित समितीत संरक्षण मंत्र्यांसह 10 मंत्र्यांचा समावेश आहे. तर राजकीय व्यवहारांशी संबंधित समितीमध्ये पंतप्रधानांसह 13 मंत्र्यांचा समावेश आहे. वळूया राज्यातल्या बातमीकडे. राज्यानं अर्धा ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेचा टप्पा पूर्ण केला असून येत्या 3 ते 5 वर्षात 1 ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट वेगानं गाठण्यासाठी मार्गदर्शक आराखडा तयार आहे, असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभाराच्या ठरावावरच्या चर्चेला ते काल उत्तर देत होते. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा वृद्धिदर देशाच्या अर्थव्यवस्थेसारखाच आहे. राज्यात शेती, जलसंधारण, आरोग्य आणि संस्थात्मक बळकटीकरणासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे, असं ते म्हणाले. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर 1,18,422 कोटींची गुंतवणूक आणत महाराष्ट्र थेट परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य झालं. महाविकास आघाडी सरकारच्या तुलनेत ही थेट परदेशी गुंतवणूक 3.75 पटीनं जास्त असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
या वर्षीचा आपला GSDP आपण जर बघितला तर डॉलरची जी काही स्थिर किंमत आहे त्या किमतीनुसार आपण देशातलं पहिलं राज्य झालो आहे की ज्यांनी हाफ ट्रिलियनचा मार्क हा त्या ठिकाणी पार केला आहे आणि ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आपली वाटचाल ही आता वेगाने त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. 16 लाख कोटीवरनं 10 वर्षामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा विस्तार हा 40.70 लाख कोटीवर गेलाय. याचा अर्थ महाराष्ट्राची अर्थव्यवस्था किती वेगाने विस्तारित होते आहे. आणि म्हणून 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे आपण स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते याकरताच अत्यंत महत्वाचं आहे.
महायुती सरकारनं नोकरभरतीत पारदर्शकता आणून 2.25 वर्षांच्या काळात 1 लाख लोकांना सरकारी नोकरी देण्याचा विक्रम केल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. पोलीस दलातील 17 लाख पदं भरण्याची कार्यवाही सुरू आहे. 25 विभागांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. पोलीस भरती आता 40,000च्या वर जाणार आहे. हा देखील 2 वर्षांच्या काळातला विक्रम आहे, असं ते म्हणाले. महाविकास आघाडी सरकारनं रोखलेल्या 121 सिंचन प्रकल्पांना फेर प्रशासकीय मान्यता दिल्याची माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली. कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं फक्त सर्वेक्षण सुरू आहे, त्या बंद करण्याचा कोणताही विचार नाही, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत सांगितलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात अनुचित प्रकार टाळण्यासाठी कठोर नियमावली तयार करण्यात आली आहे. या संदर्भात विशेष कार्यप्रणाली तयार करण्यासाठी समिती नेमल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. विरोधी पक्षनेत्यांच्या निलंबनाबाबत फेरविचार करण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे. आज संसदीय कार्यमंत्री सभागृहात हा निर्णय जाहीर करतील, अशी माहिती Devendra Fadnavis यांनी सभागृहात दिली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
इतक्या लवकर पैसे डबल?
हो, जमा कराल तर नंतर पस्तावाल. इकडे द्या. अशा भुलवणाऱ्या स्कीम्समध्ये पैसे भरणे म्हणजे धोक्याची शक्यता. म्हणून आधी पूर्ण तपास, नंतरच पैसे जमा. नाहीतर तुमचे पैसे होतील फुर्र. <laughs> आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणं, अर्ज भरून घेणं अशा प्रक्रियेमध्ये पैशांची मागणी किंवा महिलांची अडवणूक केल्यास अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत.
सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितलेलं आहे.
या योजनेसाठीची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि जलद पद्धतीनं व्हावी याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावं, तसंच अंमलबजावणीसाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकारी नेमला जावा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. या योजनेसाठी दलाल खपवून घेतले जाणार नाहीत. महिलांना नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज पडू नये असं नियोजन प्रशासनानं करावं असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुरुपयोग होऊ नये तसंच कुटुंब नियोजन करणाऱ्यांना आपण चूक केली अशी भावना मनात येऊ नये यासाठी सरकारनं एका कुटुंबातल्या दोनच पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. शेती विकास महामंडळाच्या प्रलंबित प्रश्नांबाबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयात एक बैठक झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांना सार्वजनिक कामांसाठी राज्य शेती महामंडळाच्या जमिनी विनामूल्य उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनानं यंदा 13 मार्च रोजी लागू केला. ग्रामपंचायतींना आपापल्या क्षेत्रात असलेल्या अशा जमिनी सार्वजनिक कामांसाठी हव्या असतील तर त्यांनी शेती विकास महामंडळाकडे तातडीनं प्रस्ताव द्यावेत असं पवार यांनी सांगितलं. विनामूल्य जमिनी देताना केंद्र आणि राज्य शासनाच्या मान्यताप्राप्त योजनांअंतर्गत गावठाण विस्तार, घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा अशा सार्वजनिक उपक्रमांना प्राधान्य देणार असल्याचं पवार म्हणाले. शेती महामंडळाच्या जमिनीवरील पाणी पुरवठा योजनांची कामं तातडीनं सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. लोणावळ्यातील भुशी धरण इथं झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत देणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काल विधानसभेत केली. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी धोक्याच्या ठिकाणी प्रवेशाला प्रतिबंध करणारे फलक लावण्यासह इतर आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देशही पवार यांनी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिले आहेत. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. विधानसभा सदस्य चेतन तुपे यांनी भुशी धरण दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना मदत आणि धोकादायक स्थळांवर सुरक्षा व्यवस्था करण्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला Ajit Pawar यांनी उत्तर दिलं. मुंबईत किनारी मार्गाच्या शेजारी उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मुंबई सेंट्रल पब्लिक पार्क या सार्वजनिक उद्यानासाठी महालक्ष्मी रेसकोर्सची काही जागा वापरली जाणार आहे. या भूखंडापैकी 91 एकर जागा या उद्यानासाठी 30 वर्षांच्या भाडेपट्ट्यानं देण्याच्या करारावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वाक्षरी करण्यात आली. रेसकोर्सच्या एकूण 211 एकरपैकी 91 एकर जागा या कराराद्वारे देण्यात आली आहे. जवळपास 300 एकर जागेवर हे उद्यान उभारलं जाणार आहे. वर्षा निवासस्थानी झालेल्या या करारादरम्यान मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर इक्बाल सिंग चहल, महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि क्लबचे प्रतिनिधी उपस्थित होते.
ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर परिषद 2024चं उद्घाटन काल नवी दिल्ली इथं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान, रेल्वे आणि माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झालं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचे बिनधोक फायदे मानवजातीला मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन प्रयत्न करूया, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जबाबदार विकासाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं ही 2 दिवसांची परिषद महत्त्वपूर्ण आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातले तज्ज्ञ, जाणकार आणि वापरकर्ते चर्चा करण्यासाठी एकत्र आले आहेत. कझाकिस्तानमध्ये अस्ताना इथं सुरू असलेल्या SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या 24व्या शिखर संमेलनात भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर भारताचं प्रतिनिधित्व करत आहेत. जयशंकर यांनी कझाकस्तानचे उपपंतप्रधान मुरत नुर्तेलू यांची भेट घेतली. तसंच या संमेलनासाठी अस्ताना इथं दाखल झालेल्या अनेक वरिष्ठ नेत्यांची जयशंकर यांनी भेट घेऊन चर्चा केली. त्यांनी बेलारूसचे अर्थमंत्री मॅक्झिम रायझेंकोव्ह यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्यावर चर्चा झाली. त्यापूर्वी त्यांनी अस्ताना इथल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. जयशंकर यांनी रशियाचे वित्तमंत्री सर्गेई लाव्हरोव्ह यांचीही भेट घेतली. रशियामधील युद्धक्षेत्रात अडकलेल्या भारतीयांविषयी यावेळी जयशंकर यांनी चिंता व्यक्त केली. जयशंकर यांनी ताजिकिस्तानचे वित्तमंत्री सिरोजुद्दीन मुहिद्दीन यांचीही भेट घेतली. त्यांनी दोन्ही राष्ट्रांमध्ये द्विपक्षीय भागीदारीसह विविध मुद्द्यांवर सहकार्यासंदर्भात चर्चा केली. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटरस यांचीही त्यांनी भेट घेतली. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सुधारणा, आगामी शिखर परिषदेची तयारी तसंच भारत आणि संयुक्त राष्ट्र यांच्यातील भविष्यातील संभाव्य भागीदारी या संदर्भात उभय नेत्यांनी चर्चा केली. जयशंकर यांनी उझबेकिस्तानचे वित्तमंत्री बख्तियार सैदोव्ह यांचीही भेट घेतली. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग या संमेलनात सहभागी होणार आहेत. या संमेलनात अफगाणिस्तानची स्थिती, रशिया युक्रेन युद्ध, शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांमधील परस्पर सहकार्य आणि सुरक्षा याबाबत चर्चा होणार आहे. उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथं झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात येणार आहे. यासाठी निवृत्त न्यायमूर्ती ब्रिजेश कुमार श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. यामध्ये श्रीवास्तव यांच्यासोबत 2 निवृत्त सनदी अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. ही समिती 2 महिन्यात चौकशी पूर्ण करून आपला अहवाल सरकारला सादर करणार आहे. फुलरई गावात एका सत्संग कार्यक्रमादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 121 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाईल आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलं होतं.
झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र पुन्हा एकदा हेमंत सोरेन स्वीकारणार आहेत. विद्यमान मुख्यमंत्री चंपई सोरेन यांचा राजीनामा राज्यपाल CP Radhakrishnan यांनी स्वीकारला आहे. झारखंड मुक्ती मोर्चाच्या आमदारांच्या बैठकीत काल हेमंत सोरेन यांची मुख्यमंत्रीपदी निवड करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर चंपई सोरेन आणि हेमंत सोरेन यांच्यासह पक्षाच्या नेत्यांनी राजभवनात राज्यपालांची भेट घेऊन या संदर्भातलं निवेदन सादर केलं. जमीन घोटाळ्यांसंबंधित आर्थिक फसवणूक प्रकरणी हेमंत सोरेन यांना अटक झाली होती. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. 5 महिने ते कारागृहात होते. 28 जूनला झारखंड उच्च न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केल्यामुळे ते कारागृहाबाहेर आले आहेत. या काळात त्यांचे विश्वासू सहकारी चंपई सोरेन यांनी मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. महाराष्ट्रात झिका विषाणूचे काही रुग्ण आढळल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्यांना झिका विषाणूच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी प्रतिबंधात्मक मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. आरोग्य सेवा संचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी ही माहिती दिली. गरोदर महिलांमध्ये झिका विषाणूची लागण झाल्यास गर्भाच्या मज्जासंस्थेच्या विकासावर दुष्परिणाम होतात. त्यामुळे गरोदर महिलांच्या चाचण्या करण्याची सूचना मंत्रालयानं केली आहे. विषाणूची लागण झालेल्या महिलेच्या प्रकृतीवर आणि गर्भाच्या वाढीवर लक्ष ठेवण्याचा सल्ला मंत्रालयानं दिला आहे. आरोग्य केंद्र आणि रुग्णालयांमध्ये रुग्णांवर लक्ष ठेवण्याची आणि परिसर डासमुक्त ठेवण्याची जबाबदारी एका अधिकाऱ्यावर सोपवायला मंत्रालयानं सांगितलं आहे. ठराविक प्रकारच्या डासांमार्फत झिका विषाणूचा प्रसार होतो. एकूण विषाणू पसरवणाऱ्या कीटकांपासून निवासी परिसर, कार्यालयं, शाळा, बांधकामाच्या ठिकाणी आणि आरोग्य संस्था मुक्त ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याची सूचनाही करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील भातुकली तालुक्यातल्या वाठोडा शुक्लेश्वर इथं सिकलसेल जनजागृती पंधरवडा कार्यक्रम राबवण्यात आला. 19 जून ते 3 जुलै दरम्यान राबवण्यात आलेल्या या अभियानात जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात सिकलसेल आजाराबाबत जनजागृतीसह सर्व वयोगटातल्या व्यक्तींची सिकलसेल तपासणी करण्यात आली. डॉक्टरांनी सिकलसेल आजाराची लक्षणं आणि उपाय याबाबत मार्गदर्शन केलं. आदिवासी विभाग आणि जिल्हा आरोग्य विभागानं राबवलेल्या या अभियानात 1530 रुग्ण आढळून आले आहेत. आतापर्यंत जिल्ह्यात 12 लाख नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. वाठोडा इथं सिकलसेल आजाराबाबत जनजागृती काढण्यासाठी रॅलीही काढण्यात आली. टाळ, मृदुंग आणि विठू नामाच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं जेजुरीकडे प्रस्थान केलं आहे. पालखी काल सासवड इथं मुक्कामी होती. जेजुरी इथं आज पालखीचा मुक्काम होणार आहे. संत ज्ञानेश्वर यांचे बंधू संत सोपानदेव काका यांच्या पालखीनं काल पंढरपूरकडे प्रस्थान केलं. सासवडमधल्या सोपानदेव मंदिरात सकाळी विधिवत पादुका पूजन आणि मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत देऊळवाड्यातून पालखी पंढरपूरसाठी मार्गस्थ झाली.
दुपारी या पालखीचा विसावा पिंपळे इथं होता, तर काल रात्री ही पालखी पांगारे इथं मुक्कामी होती. संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज सकाळी दौंडमधून वरवंडकडे प्रस्थान केलं आहे. दुपारी पालखी भांडेगाव इथं विसाव्यासाठी थांबेल, त्यानंतर वरवंड इथं आज मुक्कामी असेल. आता देशातल्या हवामानाकडे एक नजर टाकूया. कडक उष्णतेच्या लाटेनंतर देशभरात सुरू असलेल्या पावसामुळे अनेक भागात नागरिक सुखावले आहेत. मात्र पूर्वोत्तर भारतात सध्या पूरपरिस्थिती उद्भवली आहे. मुसळधार पावसामुळे तिथलं जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. आसाम आणि अरुणाचल प्रदेशात गेल्या एक महिन्यापासून पूरस्थिती कायम आहे. नागरिकांना तात्पुरत्या कॅम्पमध्ये हलवण्यात आलं आहे. दिब्रुगड, नागाव, गोलाघाट यासह अनेक जिल्हे जलमय झाले आहेत. इथल्या अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. आसाममधल्या 28 जिल्ह्यातल्या 2028 गावांमधून सुमारे 11 लाखाहून अधिक लोक बाधित झाले आहेत. तर आतापर्यंत 38 नागरिकांनी प्राण गमावले आहेत. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात 168 शिबिरं पाण्याखाली गेली आहेत. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी पूरस्थितीचा आढावा घेतला. उत्तर प्रदेशच्या मुरादाबाद इथं पावसामुळे रेल्वे रुळांवर पाणी भरल्यामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. तर बरेलीमध्ये मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर 8वीपर्यंतच्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. नेपाळमधून सोडलेल्या पाण्यामुळे बिहारमधील अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. बिहारमध्ये पूरस्थितीपासून नागरिकांच्या बचावासाठी कार्य करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. गुजरातमध्येही मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणं जलमय झाली आहेत. नेपाळमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गेल्या 24 तासात तिथल्या अनेक नद्यांचा मोठा प्रवाह कोसी बैराहमध्ये सोडण्यात आला आहे. तर तिथली अनेक घरं जलमय झाली आहेत. बिहार, गुजरात, पश्चिम उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, त्रिपुरा या राज्यांसाठी ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. राज्यातलं हवामान. राज्यात येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तसंच किनारपट्टीच्या भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. T20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर चाहत्यांकडून जल्लोषात स्वागत.
विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचं आज मुंबईत भव्य विजयी शोभायात्रेद्वारे होणार स्वागत. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान होणार शोभायात्रेचं आयोजन. क्रिकेट संघाच्या शोभायात्रेमुळे आज मरीन ड्राईव्ह परिसरातल्या मार्गांवर वाहतुकीत बदल. पर्यायी मार्गांचा वापर करण्याची पोलिसांची सूचना. नव्या लोकसभेच्या निर्मितीनंतर केंद्र सरकारकडून 8 कॅबिनेट समित्यांची स्थापना. संरक्षण विषयक समितीत पंतप्रधानांसह गृहमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री आणि अर्थमंत्र्यांचा समावेश. सत्तेत आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही विरोधकांची मानसिकता अयोग्य. अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली भावना. महायुती सरकारनं पारदर्शी नोकरभरतीद्वारे 1 लाख लोकांना दिली सरकारी नोकरी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशाची मागणी किंवा अडवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. एका कुटुंबातल्या 2 पात्र महिलांनाच मिळणार लाभ. आणि मुंबईत उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मुंबई सेंट्रल पब्लिक पार्कसाठी महालक्ष्मी रेसकोर्सची 91 एकर जागा देण्याचा राज्य सरकार आणि महापालिकेदरम्यान करार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.